आवडीच्या मॅथ यश परगे या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल बुद्धिमत्ता या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळ सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या मॅथ मराठी ये सॉरी यश परगे या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही क्रम ओळखणे संख्या या घटकावर आहे. काल आपण याच घटकावर पहिले पंधरा प्रश्न अभ्यासले होते. आजच्या तासिकेमध्ये आपल्याला त्यानंतरचे पुढचे सोळा ते तीस पर्यंतचे प्रश्न अभ्यासायचे आहेत, म्हणजे आज पण एकूण पंधरा प्रश्न आहेत. तर चला त्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे क्रम ओळखायचे आपल्याला. तीन पॉईंट एक सराव संच. सूचना काय दिल्या? खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागीचा पर्याय निवडा. प्रश्नचिन्हाच्या जागीचा आपल्याला काय करायचे? पर्याय निवडायचा आहे. प्रश्न पहिला काय आहे? तीन सात अकरा पंधरा. तीन सात अकरा पंधरा आणि प्रश्नार्थक चिन्ह. तर या ठिकाणी आपल्याला या प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल हे आपल्याला शोधायचं आहे. क्रम ओळखणे संख्या मालिका. तर पहा काय केलेलं आहे, हे तीन आणि चार सात, सात आणि चार अकरा, अकरा आणि चार पंधरा, म्हणजे काय आहे या तीन मध्ये चार जर मिसळलं तर सात येते, सात मध्ये चार मिसळलं अकरा येते, अकरा मध्ये चार मिसळलं एकोणीस येते, एकोणीस हे सॉरी अकरा मध्ये चार मिसळल्यावर पंधरा येते आणि पंधरा मध्ये चार मिसळलं तर एकोणीस येते. म्हणजे आपलं उत्तर काय येते? एकोणीस येते. पर्याय क्रमांक किती आहे? दोन. म्हणजे काय आहे, चारच्या फरकाने संख्या वाढत चालल्या, चारच्या फरकाने वाढ होत आहे.
चारच्या फरकाने चढत्या क्रमाने वाढ होत आहे. तीन आणि चार सात, सात आणि चार अकरा, अकरा आणि चार पंधरा, पंधरा आणि चार एकोणीस. आलं? चला, किंवा एकाड एक विषम संख्या आहे. चारने बेरीज वाढत आहे गांगुर्डे. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन. का आहे प्रश्न क्रमांक दोन? नऊ, अठरा, सत्तावीस, छत्तीस. किती सोपा प्रश्न आहे बघा, एवढा सोपा प्रश्न. आबा बाबा, आपल्यासाठी एवढा सोपा प्रश्न. काय दिले? नऊ, अठरा, सत्तावीस, छत्तीस आणि प्रश्नार्थक चिन्ह. आता सोपा कुणासाठी आहे हे? ज्यांना पाडे पाठ आहेत, तीस पर्यंतचे पाडे. तुम्हाला मी सांगतोय दररोजचं, तीस पर्यंतचे वर्ग आणि दहा पर्यंतचे घन पाठ असलेच पाहिजेत. भाषा विषयामध्ये तुम्हाला समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द पाठांतर असलंच पाहिजे. या ठिकाणी काय केले हो? नऊचा पाडा किंवा नऊच्या फरकाने वाढ. नऊ एक नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नवा पाचा पंचेचाळीस, नवा पाचा पंचेचाळीस. मग उत्तर काय असेल? पंचेचाळीस. पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पंचेचाळीस, पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. श्रीजा अमर ख्याडे, खूप दिवसानंतर आलीस बाळा तू. चला, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, पासष्ट, साठ, पंचावन्न आणि पन्नास. खूप सोपा प्रश्न आहे. पासष्ट, साठ, पंचावन्न, पन्नास आणि प्रश्नार्थक चिन्ह. पहा काय केले, या पासष्ट मधून वजा पाच करा, साठ येते. साठ मधून वजा पाच करा, पंचावन्न येते. पंचावन्न मधून वजा पाच करा, पन्नास येते. पन्नास मधून वजा पाच करा, पंचेचाळीस येते. पन्नास मधून पाच गेले किती राहिले? पंचेचाळीस राहिले. चला, वरच्याही प्रश्नाचं उत्तर पंचेचाळीस आलं होतं, याही प्रश्नाचं उत्तर पंचेचाळीस आहे.
पाचने कमी होत आहे. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. उत्तर काय असेल? पंचेचाळीस. पाचने कमी केलं साठ, साठ मधून पाच गेले पंचावन्न, पंचावन्न मधून पाच गेले पन्नास, पन्नास मधून पाच गेले तर पंचेचाळीस. पंचेचाळीस हे उत्तर असेल. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. प्रश्न क्रमांक चार काय आहे? प्रश्न क्रमांक चार, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस. आता इथं काय केलंय हो बघा, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस. हे अकरा, तेरा, सतरा, एकोणीस यांच्याकडे जर पाहिलं तर तुमच्या काय लक्षात येतं? ह्या मूळ संख्या येतात, क्रमवार मूळ संख्या येतात, क्रमवार मूळ संख्या येत आहे. कशा येतात? मूळ संख्या येतात. अकरा, अकरा झाल्यानंतर तेरा येते, तेराच्या नंतर सतरा, सतराच्या नंतर एकोणीस आणि एकोणीसच्या नंतर काय येते दादा? तर तेवीस येते. काय येते? एकोणीसच्या नंतरची मूळ संख्या तेवीस येते. ते एक कारण होईल. दुसरं कारण, या दोन्हीमध्ये दोनचा फरक आहे, त्याच्यानंतर इथं चारचा फरक आहे, इथं दोनचा फरक आहे, पुन्हा इथं चारचा फरक येईल. म्हणजे दोन चार दोन चार. तसंही केलं तर अकरा दोन तेरा, तेरा आणि चार सतरा, परत दोनचा फरक सतरा आणि दोन एकोणीस, त्याच्यानंतर चारचा फरक एकोणीस आणि चार तेवीस. त्याही ह्याच्यानं ते येतं. दोन आपल्याला कारण सांगू शकतो. मूळ संख्या आहेत ह्या क्रमवार मूळ संख्या येतात. सई गडा, श्रीजा जोशी, पांडव, गांगुर्डे, करण आचरेकर, जाधव. चला छान. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, चला ह्या प्रश्नाचा आपल्याला वर्तुळ काळं करायचं राहिलं. पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल याचं. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार, चौथ्याचं चार. प्रश्न क्रमांक पाच काय? प्रश्न क्रमांक पाच दादा, वीस. प्रश्न काय आहे? वीस, एकशे वीस, दोनशे वीस, तीनशे वीस आणि प्रश्नार्थक चिन्ह. आता हे पाहिल्या पाहिल्या तुमच्या लक्षात येतं. काय लक्षात येतं? वीस आणि एकशे वीस कितीचा फरक आहे दोन्हीमध्ये? हे वीस मध्ये शंभर मिसळले एकशे वीस आलं. एकशे वीस मध्ये शंभर मिसळा दोनशे वीस येते. दोनशे वीस मध्ये शंभर मिसळा तीनशे वीस येते. तीनशे वीस मध्ये शंभर मिसळा चारशे वीस येते. म्हणजे उत्तर काय असेल आपलं? चारशे वीस. पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. काय असेल? चारशे वीस पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पटेल, बिल्लारी, आचरेकर, श्रेया नाव टाकत चला. इट्स काय ते, उंबर उंबरेकर, शिंगारे, श्रेयस, शंभरनेवाड, गांगुर्डे, काकडे, श्रीजा, सोनगिरे, श्रीरंग, अत्तार. चला अत्तार, तासिका चालू झाली होती आणि तुम्ही फोन करत होतात, असं कसं? पुढचा प्रश्न आपल्यासाठी, पुढचा प्रश्न काय आहे? सात आठ दहा तेरा सतरा. काय केलं इथं? हे सात आठ दहा तेरा सतरा प्रश्नार्थक चिन्ह. आता सात मध्ये एक मिसळ की आठ येते, आठ मध्ये दोन मिसळ दहा येते, दहा मध्ये तीन मिसळ तेरा येते, तेरा मध्ये चार मिसळ चौ सतरा येते. आता एक मिसळ, दोन मिसळ, तीन मिसळ, चार. आता काय मिसळा लागेल इथं? पाच मिसळा लागेल. मग सतरा मध्ये पाच मिसळल्यावर काय येते? बावीस. नैसर्गिक संख्येने वाढ होत आहे. काय होऊ लागले आहे? नैसर्गिक संख्या एक दोन तीन चार पाच, म्हणजे इथं जर सतरा मध्ये पाच जर मिसळलं तर बावीस येते. पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक एक, नैसर्गिक संख्येने वाढ होत आहे. आर्या, वरद, अपूर्वा, अनुश्री, हर्षदा, अक्षदा, श्वेता, श्रेया. चला लाईक करत चला. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सात. प्रश्न क्रमांक सात काय? पाच आठ चार पंधरा एकोणीस. पाच आठ बारा पंधरा एकोणीस. इमोजी टाकू नका. अमृता सानप, आदित्य सानप, आपल्या नावाचा उद्धार करू नका, इमोजी टाकू नका. तुम्ही नवोदयला लागा, शिष्यवृत्ती धारक व्हा आणि मग त्यावेळेस तुमचं नाव मोठं होईल. इमोजी टाकून नाव मोठं होत नसतं, इमोजी टाकू नका. शेवटची वॉर्निंग आहे, यानंतर वॉर्निंग दिली जाणार नाही. कारण तुम्ही ज्या आय डीवरून इमोजी टाकता त्या आय डीचा आमच्याकडे फोन नंबर निघतो, पत्ता निघतो, गाव, तालुका, जिल्हा सगळं सगळं निघतं. तुम्ही ईमेल काढते वेळेस सगळी माहिती दिलेली असते, ती माहिती सगळी निघते इथं आमच्याकडे. आता ही पाच आठ बारा पंधरा एकोणीस, आता काय ह्याच्यामध्ये संबंध आहे? मूळ संख्या आहेत का? नाही. समसंख्या आहेत का? नाही. मग या ठिकाणी काय केलेलं आहे? हे पाच मध्ये आठ मध्ये कितीचा फरक आहे? पाच मध्ये तीन मिसळले की आठ आले. परत या आठ मध्ये चार मिसळल्यावर बारा आले.
आता बारा पुन्हा पाच मिसळायचं तर काय केले, बारामध्ये तीन मिसळले पंधरा आले. चला सापडले किंवा आपल्याला हो का इथं तीन मिसळलं आठ आलं, ह्याच्यात चार मिसळलं बारा आलं, पुन्हा ह्याच्यात तीन मिसळलं पंधरा, पुन्हा ह्याच्यामध्ये चार मिसळले एकोणीस, म्हणजे तीन चार तीन चार. आता तीन चार तीन चार, मग काय येईल आता तीन येईल. एकोणीस मध्ये तीन मिसळा बावीस येते. चला वरच्या प्रश्नाचं उत्तर बावीस आलं, तर ह्याचंही उत्तर बावीस आलं. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल बावीस. तीन चार तीन चार तीन चार फरकाने वाढ होत आहे. आलं, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ का आहे? प्रश्न क्रमांक आठ, तीनशे एक चारशे दोन, तीनशे एक चारशे दोन पाचशे तीन सहाशे चार आणि प्रश्नार्थक चिन्ह. दोन प्रकारे सांगता येईल. पहा, हे तीन झाले की इथं काय आले चार, चार झाल्यावर काय आले पाच, पाच झाल्यावर काय आले सहा, सहा झाल्यावर काय येईल हो? सात येईल. त्याच्यानंतर इथं शून्य आहे, इथं शून्य आहे, इथं शून्य आहे, मधला जो अंक आहे तो काय आहे शून्य, इथं बी शून्य राहील. त्याच्यानंतर इथं एक होतं, दोन झालं, ती इथं तीन झालं, इथं चार झालं, इथं काय येईल पाच येईल, म्हणजे काय असेल सातशे पाच. किंवा ह्याच्यामध्ये काय केलंय, ह्या तीनशे एक मध्ये एकशे एक मिसळले, काय आलं हे चारशे दोन, परत ह्याच्यामध्ये एकशे एक मिसळलं पाचशे तीन, परत एकशे एक मिसळलं सहाशे चार, परत एकशे एक मिसळा सातशे पाच, म्हणजे एकशे एकच्या फरकाने वाढ होत आहे. एकशे एकच्या फरकाने वाढ होत आहे, म्हणून उत्तर काय असेल सातशे पाच. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. दोन प्रकारे आपल्याला हा प्रश्न सोडवता येतो. आलं लक्षात? श्रीजा, सोनगिरे, मोरे, तौर, आचरेकर, घराडे. एकशे एक ने बेरीज वाढत आहे म्हणून उत्तर सातशे पाच. गांगुर्डे, छान, मोरे, घोडके, दळवे, प्रांजली, शेळके, लोकरे. आलं? अत्तार ज्यांचं आलेलं आहे सोनवणे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे आपल्याला जायचं आहे. प्रश्न क्रमांक नऊ का आहे? प्रश्न क्रमांक नऊ पाहिल्या पाहिल्या तुमच्या लक्षात येतंय. एवढा सोपा प्रश्न, आबा बाबा एवढा सोपा काय? चार, सोळा, छत्तीस, चौसष्ट. क्रमवार समसंख्येचे वर्ग आहेत हे.
कशाचे वर्ग आहेत? क्रमवार समसंख्येचे. हो का, हे चार कशाचा वर्ग आहे? दोनचा वर्ग आहे. त्याच्यानंतर सोळा चारचा वर्ग आहे, छत्तीस सहाचा वर्ग आहे, चौसष्ट आठचा वर्ग आहे, दोन चार सहा आठ, तर ही क्रमवार संख्या आहे. त्याच्यानंतरची क्रमवार संख्या काय येईल? दहा. दहाचा वर्ग काय येईल दादा? उत्तर शंभर. दहाचा वर्ग शंभर. प्र-, पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक एक. लावण्य राजपूत, पवार, दडस, कृष्णा. दडस नाव लक्षात ठेवलं तुझं आता. तर पूर्वी कधी दाड दडस म्हणून होतं, कधी दाडस येत होतं लक्षात, आता पक्क लक्षात ठेवलं मी दडस. बरोबर आहे का श्रीजा? चला दररोजचं तासिका करत चला. प्रश्न क्रमांक दहा का आहे? प्रश्न क्रमांक दहा हा पण प्रश्न खूप सोपा आहे. का आहे प्रश्न? चौदा छेद दहा, बारा छेद आठ, दहा छेद सहा आणि आठ छेद चार. पहा काय केलंय, दोन प्रकारे आपल्याला सांगता येते. या अंशामध्ये आणि छेदामध्ये चारचा फरक आहे, इथंही चारचा फरक आहे, इथं चारचा फरक आहे, इथं चारचा फरक आहे. आता पर्याय चारचा फरक कुठं आहे? तर हे का सहा छेद दोन, सहा छेद दोन पर चार. दुसऱ्या प्रकारे असं सांगता येते की ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये हे चौदा मधून दोन गेले बारा राहिले, बारा मधून दोन गेले दहा राहिले, दहा मधून दोन गेले आठ राहिले, आठ मधून दोन गेले सहा राहिले. तसंच इथं दहा मधून दोन गेले, दहा वजा दोन आठ, आठ वजा दोन सहा, सहा वजा दोन चार आणि चार वजा दोन दोन, म्हणजे सहा छेद दोन. दोन्ही प्रकारे उत्तर तेच येतं. सहा छेद दोन हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? सहा छेद दोन. चला, आयुष्यामध्ये आणि छेदामध्ये चारचा फरक नाही, अंशामध्ये टाईप करते वेळी मिस्टेक झाली, चला काय हरकत नाही. आयुष्यामध्ये आणि छेदामध्ये, चला आयुष्यामध्ये आणि छेदामध्ये चारचा फरक आहे. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक अकरा का आहे? बारा वीस तीस बेचाळीस, बारा वीस तीस बेचाळीस, हे एकशे साठ इथं पेज नंबर आहे बरं का हे, आणि हे प्रश्नार्थक चिन्ह. आता इथं काय झाले, हे बारा मध्ये आठ मिसळलं की वीस येते, वीस मध्ये दहा मिसळलं, समसंख्येच्या वाढ होत चालल्या बघा क्रमवार, दहा, त्याच्यानंतर तीस मध्ये बारा, हे आठ दहा बारा, बाराच्या नंतरची समसंख्या काय येईल? चौदा येईल. मग बेचाळीस मध्ये चौदा मिसळा, छप्पन येते.
काय येते? छप्पन. मग इथं प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी काय येईल? छप्पन. पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. आचरेकर, लांबगे, श्रीजा, वैभवी, वाघचौरे, तांबे, रावळे. तर चला, तासिकेला विद्यार्थी भरपूर आहेत, लाईक खूप कमी आहेत, लाईक करत चला. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. प्रश्न क्रमांक बारा का आहे? प्रश्न क्रमांक बारा खूप सोपे प्रश्न आहेत हो, खूप म्हणजे खूप सोपे प्रश्न आहेत. चौदा, एकोणीस, एकोणतीस आणि चाळीस. आता गुरुजी इथं काय मूळ संख्या आहेत का? नाही. समसंख्या आहेत का? नाही. कितीचा फरक आहे बघूत आता. या चौदा मध्ये पाच मिसळ एकोणीस येते. आता एकोणीस मध्ये दहा मिसळ एकोणतीस येते. एकोणतीस मध्ये अकरा मिसळ तर चाळीस येते. मग आता ह्याचा संबंध काय बी लागणार गेला की हो, पाच दहा पाच दहाचा फरक आहे का? नाही. पाचचा पाड्याचा फरक आहे का? पाच गुणी दहा पाच त्रिक पंधराचा नाही. इथं पाच आले, दहा आले, अकरा. मग आता काय असेल? हा, सापडले किंवा उत्तर लय सोपं उत्तर आहे. काय केले बघा, हे चौदा अधिक संख्येतील अंकाची बेरीज चार आणि एक किती झाले? पाच. किती आलं? एकोणीस. हे एकोणीस अधिक संख्येतील अंकाची बेरीज दहा, किती आलं? एकोणतीस. हो का, हे एकोणीस, हे एकोणतीस. पुन्हा एकोणतीसच्या संख्येतील अंकाची बेरीज नऊ दोन अकरा, किती आलं? चाळीस. आता या चाळीसच्या संख्येतील अंकाची बेरीज चार अधिक शून्य चार, म्हणजे चाळीस मध्ये चार मिसळ चौवेचाळीस. उत्तर काय असेल? चौवेचाळीस. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? चौवेचाळीस, पर्याय क्रमांक तीन. आलं का लक्षात? वैभवी वाडकर सर मी लाईक केले, चला धन्यवाद. पांडव आलं, कळालं? Like, share and subscribe. चला काय म्हणते सर, नवव्या प्रश्नाचे उत्तर चुकले, नऊचा वर्ग. चला पाहू आपण चुकले का? चुकलं असेल एखाद्या वेळेस.
चला, नऊचा वर्ग कसं येईल हो इथं दादा? हे दोनचा वर्ग आहे, त्याच्यानंतर चारचा वर्ग आहे, त्याच्यानंतर सहाचा वर्ग आहे, त्याच्यानंतर आठचा वर्ग आहे. दोन दोनच्या फरकानं म्हणजे सम क्रमवार समसंख्येचे वर्ग आहेत. नऊ समसंख्या आहे का? नाही. हे दोनचा वर्ग आहे, चारचा वर्ग आहे, त्याच्यानंतर ही सहाचा वर्ग आहे, त्याच्यानंतर आठचा वर्ग आहे, त्याच्यानंतर दहाचा वर्ग येते. चला, चुकलं नाही, तुमचं कन्फ्यूज झालेलं आहे ते दूर करून घ्या. चला, प्रश्न क्रमांक बारा झाला, तेरा. तेरा का आहे प्रश्न क्रमांक? लय सोपा आहे किंवा हे बी प्रश्न. चारशे सोळा, पाचशे पंचवीस, सहाशे छत्तीस, सातशे एकोणपन्नास आणि इथं काय प्रश्नार्थक चिन्ह, इथं काय येईल सांगा रिकाम्या चौकटीत. लय सोपा. आता पहा, हे इथं चार पाच सहा सात, मग इथं काय येईल हो? आठ येईल का? काय केलेलं आहे पहा, ह्या चारशे सोळाची फोड केली आहे, हे चारचा वर्ग इथं दिलाय सोळा, पाचशे पंचवीस ची फोड केली आहे, हे पाचचा वर्ग इथं दिलाय पंचवीस, सहाशे छत्तीस ची फोड करा, सहाचा वर्ग पुढे दिला छत्तीस, सातशे एकोणपन्नास ची फोड करा, सातचा वर्ग एकोणपन्नास, त्यानंतर इथं काय येईल चार पाच सहा सात, आठचा वर्ग किती येते चौसष्ट, म्हणजेच आठशे चौसष्ट हे उत्तर येईल या ठिकाणी. उत्तर काय असेल आठशे चौसष्ट आलं. पर-, पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. काय असेल? पहिली संख्याचा वर्ग पुढची संख्या आहे. ठाकरे फोटो टाकतो, मला त्यांनी फोटो पाठवल्या नाही, त्यांना मी मेसेज केलाय, फोटो त्यांनी पाठवले की मी तुम्हाला पाठवेन. लक्षात आहे माझ्या, सकाळीच्या तासिकेमध्ये आपण त्यांना सकाळची तासिका झाल्याच्या नंतर मेसेज केलाय. चला विद्यार्थी मित्रांनो, आजपासून इयत्ता तिसरी चौथी M T S B T S म्हणजेच पाचवी नवोदय पाचवी स्कॉलरशिप सैनिक स्कूलच्या पूर्वतयारीची तासिका चालू झालेल्या आहेत. कवले शतक स्थानच्या अंकाचा वर्ग त्याच्या मागे आहे. चला सर, उत्तर पहिले तीन का नव्हे, तीन नव्हे, नाव नऊच्याही एक्क्याऐंशी असतं. काय म्हणलात की तुम्ही, मला लक्षात आलं नाही ते.
चला श्रीरंग काय म्हणणं आहे ते व्यवस्थित टाका. पाचशे बारा, तीनशे त्रेचाळीस, दोनशे सोळा, एकशे पंचवीस आणि इथं प्रश्नार्थक चिन्ह आहे. हे पाहिल्या पाहिल्या तुमच्या लक्षात येतं कधी तुम्हाला तीस पर्यंतचे पाडे, तीस पर्यंतचे वर्ग आणि दहा पर्यंतचे घनपाठ असतील तर. पाचशे बारा आठचा घन आहे, तीनशे त्रेचाळीस सातचा घन आहे, दोनशे सोळा सहाचा घन आहे, पाचशे पंचवीस पाचचा घन आहे. म्हणजे आठ सात सहा पाच, चारचा घन इथं येईल. चारचा घन किती आहे हो? तुम्हाला पाठ असला पाहिजे, चौसष्ट आहे. सूर्यवंशी काय म्हणणं आहे तुमचं? काहीतरी विनाकारण दुसरं टाकू नका. उत्तर काय असेल? चार हे उत्तर असेल चौसष्ट. घन संख्या येत आहे का आहे घन संख्या येता आठचा घन, त्याच्यानंतर सातचा, त्याच्यानंतर सहाचा, पाचचा आणि चारचा. आलं? चला पुढचा प्रश्न लय सोपा आहे तर प्रश्न. काय केले? वीस, पंचवीस, पस्तीस, चाळीस, पन्नास. वीस, पंचवीस, पहा या वीस मध्ये आणि पंचवीस मध्ये कितीचा फरक आहे? पाच न वाढ झाले. वीस मध्ये पाच मिसळ पंचवीस, पंचवीस मध्ये दहा मिसळ पस्तीस, पुन्हा ह्याच्यामध्ये पाच मिसळा चाळीस, पुन्हा ह्याच्यात दहा मिसळा पन्नास, म्हणजे पाच दहा, पाच दहा, पाच झाले की दहा, पुन्हा पाच दहा. आता काय होईल? ह्याच्यात पाच मिसळा पंचावन्न येते. पर्याय क्रमांक एक हे उत्तर येते. पाच दहा पाच दहाचा फरक आहे. पाचचा फरक पुन्हा दहाचा फरक, पुन्हा पाचचा फरक, पुन्हा दहाचा फरक, पुन्हा पाचचा फरक. पन्नास मध्ये पाच मिसळा पंचावन्न. पर्याय क्रमांक एक हे उत्तर येते. चला बऱ्याच विद्यार्थ्यांचं उत-, योग्य उत्तर आलेलं आहे. छान, ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन. ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. उद्याच्या तासिकेचे वेळापत्रक सांगतो तुम्हाला. सकाळी पाच वाजून वीस मिनिटांनी आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एसची तासिका आहे. त्याच्यानंतर सहा वाजता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सैनिकी स्कूल गणित या विषयाची तासिका आहे. त्यानंतर सात वाजता आठवी एन एम एम एस, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिक स्कूलची बुद्धिमत्तेची तासिका आहे. त्याच्यानंतर आठ वाजता तिसरी चौथी M T S B T S गणिताची तासिका आहे. संध्याकाळी सात वाजता मराठी नवोदय मराठी उतार्याची तासिका आहे. संध्याकाळी साडेसात वाजता पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल बुद्धिमत्तेची तासिका आहे. आलं? चला या ठिकाणी थांबू. लाईक करा, लाईक करायला अजिबात विसरू नका. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल. बरेच विद्यार्थी यश परगे या चॅनलला नवीन आहेत, तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून त्यामुळे तुम्हाला इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. या ठिकाणी आपण थांबूया. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you tomorrow, have a nice day.